जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तान आणि पॅकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले केले. त्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानकडून भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मात्र भारताने हे हल्ले परतवून लावले. भारताच्या प्रत्युत्तर पाकिस्तानाचे 10 हवाई तळ उद्ध्वस्त केले. भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या तडाख्यानंतर पाकिस्तानचे आता डोकं ठिकाणावर आल्याचं चित्र दिसतंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील कामरा एअरबेसला भेट दिली. त्यावेळी त्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की पाकिस्तानात शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारताशी चर्चा करण्यास तयार आहे. मात्र त्यांनी एक अटही स्पष्टपणे मांडली. भारतासोबतच्या चर्चेत काश्मीर मुद्दा चर्चेच्या अजेंड्यावर असावा अशी अट त्यांनी घातली. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पहलगामच्या जंगलात लपून बसलेल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांवर निर्णायक कारवाई केली आहे. या कारवाईत काही दहशतवादी ठार झाले. सूत्रांच्या माहितीनुसार या ऑपरेशनमध्ये ज्या दहशतवाद्यांचा खात्मा झाला त्यांचं थेट कनेक्शन पाकिस्तानमधील गुप्तहेर संस्था ISIशी आहे असा संशय आहे. शाहबाज शरीफ यांच्या या वक्तव्यावर भारताकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र भारताच्या पूर्वीच्या भूमिकेच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानकडून दहशतवादी विरोधात ठोस पावले उचलल्याशिवाय कोणतीही चर्चा होणे कठीण आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध 2019मध्ये भारताने जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द केल्यानंतर अधिक तणावपूर्ण झाले. भारताने जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश बनवले. त्यावर पाकिस्तानने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली.